या झाडाचं नाव आहे नांदरोग हे झाड तुकाराम दिवशी पाच मिनिटांनी अपुवा वा पडल्या जात म्हणजे फाल्गुन मध्य पौर्णिमा नंतर दोन दिवसांनी तुकाराम बीज तर त्या दिवशी इथं दोन ते तीन लाग येत्र असतो त्या दिवशी हे झाड दिवसा अजून पाच मिनिटांनी अपुवा वा पडलं जात आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती हे पंढरपुरावर आलेले आपल्याला दिहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात आणि तिथे एक शिळा मंदिर आहे शेळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टाने इंद्राणीच्या डोहामध्ये ग्रंथ बुडवले त्या ठिकाणी महिलावरती बस परंतु तिथले शेळा ज्या शिळेवरती तुकाराम महाराजांनी तेरा दिवस पोषण केलं आणि तेरा दिवसानंतर जी ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघाल कि उजवी हाताला राहतेगार जन्मास्थान इतना आणि तीन मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते तो म्हणणारा डोंगर इतना तीन मैलाई बाजूला आणि हे म्हणजे तुकाराम मर्दांचं वैकुंठ स्थान त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेला नाहीये दिहास सहित वैकुंठाला गेलेत आणि वैकुंठावर तीन वेळा परत आले तर संताजी दगनाडांसाठी कसे आले संताजी दगनाडे म्हणजे तुकाराम महाराजांचा उजवा हात असतात त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा करेन आणि मागाहून जर मी वारलो तर माझ्या देहाला मुठमाती करायला तुम्हाला यावं लागेल मागाहून ते वारले जातात वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजेच ना एक पाच ते सहा मैल्यांचं गाव आहे सुदुंब्र म्हणून तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात प्रेत गाडायचा प्रयत्न करतात प्रेत काही गाडले जात नाही पडू लागत ज्या वेळेला तुकाराम महाराज वरना खाली येतात आणि एक वंजळवर माती लागतात त्याच वेळेस ते प्रेत गाडले जातात तसेच ते निळोपार नगर जिल्हा पारनेर तालुका पिंपळनेर त्यांचं गाव त्या गावावर ते इथं येतात येथ आल्याच्या नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात तर त्यांचं असं म्हणणं असत तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावर खाली येतात संताजी जगणार येतात तर माझ्यासाठी काय होऊ शकत नाहीये मी बी त्यांचा शिष्य आहे म्हणून ते या झाडाखाली बसून बेचाळीस दिवस पोषण करतात तर त्यांचे येथे बेचाळीस दिवस पोषण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात कधी पंडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात येथे तुझं लागे बोला विले कोणी आला शिक्का निळा म्हणे धावा केलेला तू धावा केलेला नाहीये तुला मी ओळखत नाहीये तू इथे आला कसं डे असे आहे पांडुरंगाला म्हणतात नंतर पांडुरंगाला प्रश्न पडतो तुकाराम मर्दांना वैकुंठावरला खाली पडवतात तशीच त्यांची मुलगी भागीरथी तुकाराम बीज झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी शासरीवर नाही ते येते वडील बिगड विचारता वैकुंठाला जातात म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते तर त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारते तर ती इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारते उडी मारल्याच्या नंतर पांडुरंग स्वतः मच्छी अवतार धारण करतात आणि तिला ते वरचेवर तारतात तारल्याच्या नंतर रंग दिवशी मुलीची आणि तुकाराम मर्दांची भेट होती बस तुकाराम मर्दांचा शेवटचा भंग असा आहे आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी सकाळ सांगावी विनंती माझी वेळ वे झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावी तो अंतक्काळी विठो अम्मासी पावला कुडीस वैप्प्त झाला गुप्त तुका माझं नाव सदाशिव महादेव मोरे तुकाराम मारदांचे धव्य वंश बस रामकृष्णारी